आरक्षणाच्या मागणीवर मराठा समाज आक्रमक झाला असून मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनाला पाठिंबा देत कनेरगाव नाका इथं सकल मराठा बांधवांनी सगे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करा अशी मागणी करत दोन तास दिल्ली हैदराबाद राज्य महामार्ग क्रमांक एकशे एकसष्ट वर रास्ता रोको आंदोलन केलं आहे.
यावेळी आजच्या अधिवेशनात सगे सोयरे कायद्याची अंमलबजावणी न झाल्यास यापुढे राजकीय पुढाऱ्यांना, मंत्र्यांना फिरकू देणार नसल्याचा इशारा यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीने देण्यात आलाय. दोन तास रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. तर आंदोलन ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी गोरेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडेकर, पोलीस उपनिरीक्षक जाधव यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी रुग्णवाहिका आली असता सकल मराठा समाज बांधवांनी रुग्णवाहिकेला सहकार्य करत रस्ता देऊन पुढे जाऊन दिले आहे.
वीस रोजी आम्ही जे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे वाशिम Hingoli महामार्गावर, वाशिम ते Hingoli महामार्गावर आम्ही हे आंदोलन याच्यासाठी केलेले की आमची जे सगळे सोयऱ्याची जी आट आहे, जो कायदा आहे तो सरकारने लवकरात लवकर यांचा अध्यादेश काढावा. यांनी जर अध्यादेश नाही काढला तर आम्ही राजकारणी लोकांना, कोणत्याच पक्षाच्या लोकांना आम्ही गावात पण फिरू देणार नाही. आणि जर फिरले, शिवच्या आत आले तर आम्ही ते त्यांच्या संग काय तीव्र हे उपदेश करायचा तर आम्ही करू शकेल.
त्या पार्श्वभूमीवर आमचा सखे सोयरे कायदा जो मराठा आरक्षणासाठी जे नोंदी आहेत आमच्या, त्या नोंदी जे आमचे मिळाल्यात त्यासाठी आमचा सखे सोयऱ्याचा कायदा लागू करावा, त्याची अंमलबजावणी आज अधिवेशनामध्ये करावी. या पार्श्वभूमीवर आज आम्ही या वाशिम Hingoli हवेवरती एक तासापासून आंदोलन करत आहे आणि आमची ही मागणी गव्हर्नमेंटनं पूर्ण करावी. हे सध्या एक टेलर समजायचा आम्ही एक गव्हर्नमेंटला फक्त एक इशारा वजा आम्ही एक आंदोलन केलेलं आहे. पण याच्यानंतर जर आज काही चार वाजेपर्यंत किंवा मग आज अधिवेशनामध्ये जर असे काही गोष्टी किंवा आमचा जो कायदा आहे जरांगे पाटील जसं म्हणतील त्या पद्धतीने जर लागू करण्यात आला नाही तर आम्ही कायमस्वरूपी रस्ता बंद करणार, हे एक आमचा इशारा आहे मराठी समाजाकडे. बेमुदतीस आम्ही पूर्ण रस्ते दळणवळण पूर्ण आम्ही बंद करणार म्हणजे बंद करणार.
N T V news Marathi, Hingoli.